नालीचे बांधकाम न केल्यास आंदोलनाचा इशारा. Washim जिल्ह्यातील मानोरा तालुका अंतर्गत येत असलेल्या ग्राम कुपटा येथील वार्ड क्रमांक 4 मधील नालीचे बांधकाम तात्काळ सुरू करावे, अन्यथा 25 मे पासून आंदोलन करण्याच्या इशाऱ्याचे निवेदन सचिव व सरपंच यांना येथील ग्रामस्थ मंथन मासोदकर यांनी दिले आहे. निवेदनात नमूद केले आहे की गावातील 60 ते 70% नाल्यांचे बांधकाम करण्यात आले आहे, परंतु वार्ड क्रमांक 4 मधील नालीचे बांधकाम थोडेफार करून अर्धवट सोडून देण्यात आले. त्यामुळे जेथून हे बांधकाम करण्यात आले आहे तेथून येणारे घाण पाणी संपूर्ण वार्डातून रोडवरून वाहत असल्याने येथील ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्याचप्रमाणे नुकतेच यावर्षी रस्त्याचे काम झाले असल्याने हे घाण पाणी काही ग्रामस्थांच्या घरात शिरत आहे. त्यामुळे वार्डातील ग्रामस्थ पुरते त्रस्त झाले आहे. तरी संबंधित कंत्राटदाराला सांगून या नालीचे बांधकाम मार्गी लावण्यात यावे, अन्यथा ग्रामस्थांसह नालीत बसून आंदोलन छेडण्याचा इशारा सरपंच सचिव यांना निवेदनाद्वारे मंथन मासोदकर यांनी दिला आहे. Maharashtra Vision News, Devidas Paraskar, Kupta, Washim.